Welcome back to my channel. तर Todays Lunch Box या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा टिफिन मी तुमच्यासोबत शेअर करते. भाजी खूप इंटरेस्टिंग असणार आहे, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी एका पातेल्यामध्ये एक पेला पाणी उकळी काढायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकते. या पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ एक पेला टाकून घेणार आहोत. हे आपण भाकरी बनवतोय उकडीच्या पीठ तांदळाच्या पिठाची आपण उकडीच्या भाकऱ्या बनवतोय. ह्या इतक्या सॉफ्ट होतात, त्याच्यामुळे नेहमी मी ह्याच बनवते. मला ह्याच पद्धतीने भाकऱ्या केलेल्या आवडतात. आणि हे पीठ गरम असतं, त्याच्यामुळे हे मिक्स करून थोडा वेळ साईडला ठेवून द्यायचं आणि खूप छान थंड होतं, त्याच्यानंतरच ते मळून घ्यायचं. म्हणजे ती वाफ त्या पिठामध्ये मुरली जाते आणि मग आपल्या ज्या भाकऱ्या आहेत त्या खूप अशा सॉफ्ट होतात. तर मी ते साईडला ठेवून देणार आहे. आणि आता इकडे मी भाजीची तयारी करते. तर इथे मी असे बटाटे कट करून घेतलेत मोठे मोठे आणि ते मी असे तळून घेणार आहे आणि तळून थोडेसे ते ब्राऊन होईपर्यंत तळायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी ते तळून घेतलेले आहेत आणि ते एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया. ही भाजी खूप चवीला छान होते, उत्कृष्ट होते. नक्की भाजी ह्या पद्धतीने करून बघा आणि ही पद्धत तुम्हाला माहिती देखील असेल. तर इथे मी दोन चमचे तेल टाकलंय फोडणीसाठी, त्याच्यामध्ये जिरं टाकलंय आणि जिरं आणि राई खूप छान तडतडली पाहिजे. राई देखील टाकले तर त्याचा असा खमंग असा स्मेल आला पाहिजे. तर इथे मी कढीपत्ता टाकलाय, कांदा टाकलाय आणि हे सगळं छान असं ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर त्याची जी टेस्ट थोडीशी वेगळी येते. एकदम कच्चा कांदा ठेवायचा नाहीये, हा थोडा जास्त ब्राऊन करायचा आहे, थोडासा खूप करपवायचा देखील नाहीये. तर हे मी छान असं मिक्स करून घेते, परतून घेते, म्हणजे जेणेकरून आपला कांदा गुलाबी झाला पाहिजे. चवीला खूप टेस्टी अशी ही भाजी आहे. बटाट्याची भाजी करतोय आपण, तळलेल्या बटाट्यांची भाजी, आणि ही माहीत देखील असेल सगळ्यांना. तर इथे मी आलू लस आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट एक चमचा टाकते आहे आणि ती छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा उग्रवास निघून जाईल. त्याच्यामध्ये आता मी टाकते चिली फ्लेक्स टाकते. नंतर मी ह्याच्यामध्ये ओरॅगॅनो टाकणार आहे, जे पिझ्झाचं हर्ब्स असतात, पिझ्झावरती टाकायचं येतं, त्याच्यामध्ये ते मिक्स हर्ब्स मिळतात मार्केटमध्ये. तर हे केयाचे पिझ्झा ओरॅगॅनो मी ह्याच्यामध्ये थोडंसं टाकते आहे, थोडीशी वेगळी टेस्ट येण्यासाठी. तर मी बरेचदा असे इनोव्हेशन करत असते, तर तुम्ही देखील ट्राय करून बघा, खूप छान आणि चवीला मस्त होते ही भाजी अशी, तर भन्नाट होते म्हणजे. आणि ज्यांना बटाट्याची भाजी आवडत नाही ना, तर त्यांनी अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, मुलं आवडीने खातात. तर इथे मी हळद टाकली आहे पाव चमचा. आता सगळे मसाले आपण हळूहळू टाकून घेणार आहोत आणि हे देखील मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे मी चवीला चवीपुरेसं तुम्ही टाका, जेवढं तुम्हाला तिखट आवडतं. तर मी इथे एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे, जे तिखट आहे. एक चमचा धणाजिऱ्याची पावडर टाकली, ही मी घरीच बनवते, त्याच्यामुळे त्याची टेस्ट खूप अमेझिंग असते, स्मेल इतकी खुशबू छान येते त्याची. तर घरी बनवलेली नक्कीच वापरा. तर ह्याच्यामध्ये मी थोडासा गरम मसाला देखील टाकते. गरम मसाल्याने देखील आपली चव भाजीची उत्कृष्ट होते.
आणि आता मी इथे बटाटे ह्याच्यामध्ये फोडणीला घालते आहे आणि हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. खूप वेळ जात नाही, म्हणजे हे तळून घेतले की ऑलरेडी ते शिजूनच येतात. तर हे छान असे मिक्स करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात नंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर खूप छान आणि उत्कृष्ट चवीला आणि दिसायला देखील टेम्पटिंग अशी ही भाजी खूप छान लागते. तुम्ही हा ही माझी भाजी नक्कीच ट्राय करून बघा. आणि अजून मी थोडीशी काश्मीरी रेड चिली आणि मीठ टाकले चवीप्रमाणे. तर आता ही आपली भाजी ऑलरेडी तयार झालेली आहे आणि किती झटपट तयार होते ते तुम्हाला दिसलंच असेल, कारण ते बटाटे तळलेले असतात त्याच्यामुळे फार काय फार वेळ जास्त शिजवायची गरज नसते आणि ही भाजी झटपट तयार होते. तर आता याच्यावर आपण कोथिंबीर पेरून टा टाकूया आणि खूप सारी कोथिंबीर टाकायची. बघा की त्याचा लूक एकदम चेंज झाला आणि खूप छान अशी दिसते भाजी आणि डब्याला तर खरंच खूप छान आहे मुलांच्या. तर बघू शकताय तुम्ही आपली इथे भाजी बटाट्याची तयार झालेली आहे. आणि नंतर आता आपण सगळे हे टिफिन पॅक करून घेऊया, कारण माझ्या भाकऱ्या झालेल्या आहेत ऑलरेडी, मी करून घेतल्या आहेत भाकऱ्या. तर इथे मी बटाट्याची भाजी भाकऱ्या असं पॅक करते इकडे टिफिन देण्यासाठी. आणि सकाळच्या वेळेला खूप घाई असते, त्याच्यामुळे काही मध्ये स्किप झालं, म्हणजे व्हिडिओ मला शूट करता आला नाही भाकऱ्यांचा वगैरे. मी ऑलरेडी अगोदरच्या व्हिडिओमध्ये भाकऱ्या कशा करते त्या दाखवल्या आहेत. तर इथे भाकऱ्या टा एका डब्यामध्ये भरल्या, एका डब्यामध्ये बटाट्याची भाजी भरली आणि इथे मी तिळाचे लाडू केलेत, संक्रांती होती म्हणून. तर तिळाच्या लाडूचा व्हिडिओ देखील येईल आणि शॉर्ट टाकलेलाच आहे, तो नक्कीच बघा. आणि माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघताय तुम्ही, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. इथे आपला टिफिन रेडी झाला आहे आणि तो आता आपण पॅक करूया टिफिनच्या बॅगमध्ये. तर ही जे मिल्टनचं टिफिन आहे ना, खूप छान आहे, त्याच्यामध्ये गरम राहतं जेवण आणि त्याच्यासोबत बॉटल देखील येते मिल्टनची. तर ही बॅग व्यवस्थित राहते, कुठूनही काही भाजी वगैरे सांडत नाही. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.